कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यात परतीच्या पावसाने हाहाकार माजवलेला आहे. गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे महाड तालुक्यातील भात शेतीचे मोठे नुकसान झालेले आहे. विशेषतः किल्ले रायगडच्या पायथ्याशी असलेल्या वरंध, वाळण, बिरवाडी, विन्हेरे आणि खाडीपट्ट्यातील शेतकरी संकटात सापडले आहेत. शेतकऱ्यांनी काढणी करून ठेवलेले पिकलेले भात पाण्याखाली गेले आहेत. काही ठिकाणी तर पाण्यात भिजलेल्या भाताला कोंब फुटू लागलेले आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झालेले आहे. तोंडातोंडी आलेला घास निसर्गाच्या या अवकृपेमुळे हिरावून घेतला जात असल्याची भावना शेतकऱ्यांमध्ये आहे. या परतीच्या पावसाने लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांकडून आता प्रशासनाकडे तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी जोर धरू लागली आहे. प्रशासनाने लवकरात लवकर मदत करावी अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करत आहेत.
आमच्या शेतीची एवढी नुकसान झाली, रोजान पाऊस पडतोय तरी अद्याप अजून कोण आमच्या शेतीचा पंचनामा करा आले नाहीत लोक, अधिकारी कोणतेही.
अधिकारी. त्याच्यामुळे शासनाचा निधी आम्हाला लवकर लवकर काय
शासनाचा निधी काहीतरी आम्हाला पडावा. आमच्या आता तोंडात आलेला घास निघून जातोय. या पावसाने रोजच्या रोज आम्हाला त्रास दिला. आता आम्ही काय करणार, काय खाणार?
हा पाऊस पडला तर झालेला ब भात आता पावसामुळे सगळा पाण्यामध्ये गेला. आता काय त्याच्यामध्ये उपयोग नाही आमचा. काय मिळेल की नाही मिळेल याच्या पुढं काय सांगता शकत नाही. पावसामुळे हे होत. म्हणून काहीतरी करावं काय उपाय.